आज आपण चुरम्याचे लाडू करणार आहोत. त्यासाठी गूळ, एक वाटी तूप आणि पोळ्या. पोळ्या मिक्सरमध्ये टाकून बारीक दळून घ्या आणि ताटामध्ये काढून घ्या. ताटामध्ये काढून झाल्यानंतर गूळ थोडं थोडं करून तूप टाकून मिक्स करून घ्या. जसे लागले तसे तूप टाकत घ्या आणि पीठ मळून घ्या. तूप टाकून टाकून मिक्स करून घ्या. जर सुकलेलं वाटलं तर थोडं दूध टाकून मळून घ्या. चांगलं मळून झालं की लाडू करायला घ्या. अशा प्रकारे लाडू करून घ्या सर्व. अशा प्रकारे चुरम्याचे लाडू तयार आहे.